झाला. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आई काय बनवणार आहे ते बघूया आपण. चला तर जाऊया किचनमध्ये.
आई चटणी.
हा बघा, इकडे आई तयारी चालू आहे आईंची. काय बनवतात बघूया. काय बनवता आई?
मी आज गोडवणे बनवते, गोडवणे घातलेला.
आज आई गोडवणी बनवणार आहेत. तर आईने इकडे ह्या साईडला खोबरा घेतलेला आहे खिसून. आणि हे काय?
पाणी, गुळ टाकायचं त्याच्यात.
पाणी. ह्या पाऊस पडतोय त्याच्यामुळे पाणी थोडा पिवला येतो. ह्याच्यात गूळ, पाण्यामध्ये गूळ टाकायचा.
आणि ह्याच्यात हे टाकायचं.
आणि इकडे खोबरा जो खिसून घेतलेला आहे तो त्या पाण्यामध्ये टाकलेला आहे.
ह्याच्यात वेलची टाकायची.
थोडी वेलची टाकायची.
आणि याचा चव काढून.
हो, खोबरा कसा गाळून घ्यायचा खोबऱ्याचा पाणी.
नाही, गाळून घ्यायला पाहिजे असं.
पाणी बॉईल करायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये हा तांदळाचा पीठ घेतलेला आहे. तांदळाचा पीठ त्या पाण्यामध्ये टाकायचा. तर आई आता पाण्यामध्ये टाकतात पीठ. पाणी जेवढं पाहिजे तेवढा गरम झालेला आहे.
ते पकडायचं कुठं?
बरोबर खाली.
झाला.
पकडायची.
झालं सर्व मिक्स.
पाण्यात नको घालू, राहू दे, वरच्यावर काढायला.
ते नाही पकडणे उचलणार. थांबा.
उठ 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 पूर्वी. पूर्वी टाकून पापड.
हे बघा, इकडं आसू आली. आसू मुंबईवरून आली काल.
काय बनवतात? मोदक. मोदक. तुला येतात का? बस. पातळ जराशी.
हे थंड होऊन दे, त्याच्यानंतर मग आई सर्व चांगला मिक्स करून घेते. भरपूर गरम. हे बघा, थंड व्हायला ठेवलेलं आहे. भरपूर गरम आहे. थंड झाल्याच्या नंतर चांगला मालिश करून घेऊया पीठ. आईने मलायची सुरुवात केली आहे. पीठ भरपूर गरम आहे तर हाताला चटकं बसतात, तर थोडा थोडा करून मळून घेत आहेत.
एवढ्याच होऊ दे.
पीठ चांगला मालिश करून घ्यायचा मस्तपैकी. हे बघा, हे पण एवढं करायचं आहे. अर्धे मोदक बनवणार आहेत आई. गरम आहे त्याच्यामुळे मी थोडा थोडा करून घेते मालिश. कर स्टॉप. स्टॉप कर. एवढ्या मोठ्या झाल्या
नाही, मोठ्या होती जरा. बारीक ना शिजाय पाहिजे.
ही साईज.
नाही, मोठीच आहे.
गोले एकदम छोटे छोटे करायचं, कारण शिजायला लागतात. हे बघा, ही साईज.
बारीक बनवलं तरी पण जमते. एक दिवस बोरा बनवू आपण.
झाले ना? स्टॉप कर आता. हे बघा, गोल झाले.
आहे हे ना, काय बोलतो? काय बोलतो?
मोटुंगल्या ना?
ह्या मोटुंगल्या. आता ह्या आपला खोबऱ्याचं पाणी आहे, गोड पाणी, त्याच्यामध्ये टाकायचं आणि चांगलं शिजून द्यायचं.
चिकटन एकच होईल घ्या.
असं मस्तपैकी हलवून घेऊया. हे बघा.
असतील पडते. शिजून शिजून शिजलेत नाही.
चांगलं शिजवून दे, त्याच्यानंतर मग खायचा ना आई?
हो. शिजून शिजाय पाहिजे ते.
ह्याच्यामध्ये खोबऱ्याचा पाणी, गूळ आणि वेलची.
इकडं गॅस फास्ट नाही काय ग?
अगं, पाण्यात आहे उभ्यात उपसू नका पाणी. झाडा सगळी मरतील.
नाही, ते फाईट घेणार आहे, ऊन पडू दे ना.
नाही, ऊन पडून दे तिकडं पसारा मग. काय?
गप राहा हो जरा.
असं चांगलं शिजवून घेऊ, त्याच्यानंतर मग खायचं गरम गरम मस्त आहे एकदम, खायला एकदम भारी. हे बघा कसं फुललं.
घट नाही झाला ना?
बॉईल चांगलं होतंय, पीठ शिजल ह्या पाण्यामध्ये मस्तपैकी. रसगुल्ल्यासारखं ना फुललं.
नंतर बसतील ते खाली.
आम्ही पहिला देवासाठी नैवेद्य काढताय, कारण आमच्या इथे कुठली पण गोष्ट बनवली तर पहिले देवासाठी नैवेद्य म्हणून दाखवतात, त्याच्यानंतर मग आम्ही खातो. नाही?
व्हिडिओ दाखव.
कधी आलास? भिजलायस ना? गेलास नव्हता?
हे बघा.
भिजलास ना?
चल, आपण देवासमोर ठेवू.
कोई नया बंदा है साहब इस लफड़े में। पहले उसका नाम कभी मैंने सुना नहीं। हाँ, मैंने जतिन के मुंह से सुना था कि वो लोग बैंक रॉबरी के बारे में बात कर रहे थे साहब।
पूर्वी आहे.
Bank robbery? किस बैंक रॉबरी के बारे में बात कर रहे थे? ज्यादा कुछ नहीं मालूम मेरे को साहब।
वो तो हम पता लगा लेंगे। और तू कान खोल के सुन ले।
इथे ठेव, प्लेटमध्ये ठेव.
गलत काम छोड़ और सीआईडी के लिए काम कर, जिंदगी भर सुखी रहेगा। तू भी सुधर और इन लोगों को भी सुधार।
मस्त रे.
कसा लागला?
मस्त.
आवडला? हे बघा, सार्थकला आवडला.
काय पाहिजे, पीठ पाहिजे.
वाईस पीठ टाकायला.
चला तर मंडळी, कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे काय त्या मोटुंगीला बोलतात ते कमेंटमध्ये सांगा. चला तर टाटा, बाय बाय.